श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रमैत्रिणी, कसे आहात? बरे आहात ना? आज तुम्हाला मी खोकल्याच्या काढ्याची रेसिपी दाखवणार, कारण मला पर्सनली फोन आलेला की ताई खोकल्याच्या काढ्याची रेसिपी दाखवा, म्हणून मी आता ती रेसिपी तयार करते. बघा तुम्ही. सर्वप्रथम पाणी घ्यायचं, अंदाजाने घ्या एक ग्लास असं पाणी. गॅस चालू करूया, गॅस फास्ट करूया म्हणजे पाणी लवकर उकळेल. आता हे साहित्य हे साहित्य हे आलं, दोन लवंग, चार काळा मिरी आणि एक गावठी गूळ, आणि नंतर थोडी हळद टाकायची थोडीशी. आता पहिलं आलं सगळं ठेचून घेऊया, म्हणजे असं केल्याने काय लवकर मिक्स होईल आणि त्याचा अर्क सर्वी सर्वीकडे पसरेल पटकन. हे पण थोडंसं कुटून घ्या, कुटल्याने कसं सर्व जिन्नस एकत्र होऊन जातात. गॅस जरा फास्ट करा. आता हे चांगलं उकळायला ठेवून द्यायचं. चांगलं हे बघा, अशी चांगली उकळी आली पाहिजे चांगलं, म्हणजे जे साहित्य टाकलं ते एकजीव व्हायला पाहिजे. तर गूळ घेतले, गूळ पण जरा बारीक करून टाकूया म्हणजे लवकर गूळ विरघळेल. हे बघा, एवढी हळद घ्यायची थोडीशी, दोन पिंच अशी.
टाकलेले सर्व जिन्नस एकत्र होईपर्यंत तो चांगला उकळून घ्या. बघा मगाशी किती पाणी टाकलेलं आहे, एक ग्लास पूर्ण टाकलेला, आता बघा अर्धा ग्लास व्हायला आला पाणी. चहा उकळत असेल पण चहापेक्षा पण जास्त उकळायचं. पहा करून. पाव कप झालं आहे एक ग्लासचं. हा बघा एकदम कडक काढा झालेला आहे, पण तो कोमट असताना पियायचा, थंड झाल्यावर पियायचा नाही अजिबात. मग कशी वाटली माझी काढ्याची रेसिपी खोकल्याची? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नक्की करून बघा, आवडेल नक्की. आणि खोकल्यासाठी तर एक नंबर गावठी काढा. बघा.